राज्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुका दोन टप्प्यात घेण्याचा विचार निवडणूक आयोगाकडून केला जात असल्याची माहिती समोर आली आहे. ज्या ठिकाणी पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडली आहे त्या ठिकाणच्या जिल्हा परिषद निवडणुका या दुसऱ्या टप्प्यात घेण्याचा राज्य निवडणूक आयोगाचा विचार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडल्याच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयामध्ये एकवीस जानेवारीला पुढील सुनावणी आहे. राज्यातील बत्तीस परिषदांपैकी सतरा जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडली गेली आहे. त्यामुळे त्या सतरा जिल्हा परिषदा सोडून इतर पंधरा जिल्हा परिषदांची निवडणूक पहिल्या टप्प्यात घेण्याची तयारी राज्य निवडणूक आयोग करत आहे. महापालिका निवडणुकांच्या संदर्भात कुठलाही अडसर नसल्याने आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा कुठलेही निर्देश याबाबत दिलेले नसल्याने महानगरपालिका निवडणुका सुद्धा नगरपालिका नगरपंचायती निवडणुकीनंतर घेण्यासंदर्भात हालचाली राज्य निवडणूक आयोग करत आहे. ज्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडली आहे त्या सतरा जिल्हा परिषदांच्या निवडणुका कोर्टाच्या निर्देशानुसार दुसऱ्या टप्प्यात घेण्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोग घेऊ शकते. जिल्हा परिषद निवडणुकांसंदर्भातली पूर्ण तयारी राज्य निवडणूक आयोगाने केली आहे. आता पुढील सुनावणी सर्वोच्च न्यायालयात एकवीस जानेवारीमध्ये असल्याने निवडणुका फार पुढे ढकलल्या जाऊ शकत नाहीत. त्यामुळे ज्या निवडणुकांमध्ये आरक्षण मर्यादेचा अडसर नाही त्या ठिकाणी निवडणुका देण्याचा मार्ग राज्य निवडणूक आयोग आयोगासाठी मोकळा केलाय. राज्य निवडणूक आयोगाने दुसऱ्या टप्प्यात राज्यातील महानगरपालिका निवडणुका घेण्यासाठी हालचाली सुरू केल्याची माहिती आहे. पंधरा ते वीस डिसेंबर दरम्यान राज्य निवडणूक आयोगाकडून एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील वीस जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली गेली आहे. तर राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांचा विचार करता फक्त चंद्रपूर आणि नागपूर मनपात आरक्षण मर्यादेचे उल्लंघन झाले आहे. आता या तुलनेत जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाचा घोळ जास्तच आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोगाला सत्तावीस महानगरपालिकांच्या निवडणुका आधी घेणे सोयीस्कर वाटत असल्याने त्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्याचे सांगितलं जात आहे. आता त्यासाठी चार नोव्हेंबर रोजी राज्य निवडणूक आयोगाने एकोणतीस महानगरपालिकांच्या आयुक्तांची बैठक बोलावली आहे. आता या बैठकीत महानगरपालिकांमध्ये निवडणुकीची कितपत तयारी झाली याचा आढावा घेतला जाणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी Lokasha टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.